आपण अनेक वेळा चांगले कर्म, वाईट कर्म याबद्दल लोकांना बोलताना ऐकले असेलच. चांगल्या कर्माची चांगली फळे आणि वाईट कर्माची वाईट फळे मिळतात असे म्हटले जाते. तर काही जण पुनर् पूर्वजन्माबद्दल बोलत असतात. पूर्वजन्माबद्दल कोणाला माहीत आहे ते काही समजू शकलेलं नाही. तरीही पूर्वजन्माचे परिणाम या जन्मात भोगावे लागतात किंवा वाईट कर्माची फळे याच जन्मात भोगावी लागतात यावर लोकांचा विश्वास आहे. आज सांगितलेले हे काही उपाय असे आहेत की त्यामुळे पूर्वजन्मींच्या गोष्टींचा नकारात्मक प्रभाव कमी व्हायला मदत होईल. तसेच मनातील वाईट किंवा घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. जाणून घेऊया ते उपाय. रोजच्या रोज घरी कापूर लावल्याने पूर्वजन्मीचे पाप नष्ट होते आणि पितृदोषही दूर होतो. रविवारी किंवा दररोज सकाळी अंघोळ झाल्यानंतर बेलाच्या झाडाला तीन प्रदक्षिणा घालाव्यात. असे केल्याने देखील पूर्वजन्मीचे पाप धुवून निघते. नकळत केलेल्या पापांपासून सुटका व्हावी म्हणून नियमितपणे गाय, कुत्रा, मुंग्या आणि पक्ष्यांना खायला द्या. असे केल्याने पापांचा प्रभाव दूर होईल. प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला दानधर्म करण्याची सवय लावा. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला पूर्वजांसाठी काही ना काहीतरी दान नक्कीच करा. यामुळे केवळ मागच्या जन्मीच्या पापांपासून मुक्ती तर मिळतेच, त्याचबरोबर या जन्मातील पितृदोषही नाहीसा होतो. रोजच्या रोज एखाद्या धार्मिक ग्रंथाचे वाचन करण्याची सवय लावावी. यामुळे घरातील नकारात्मकता नाहीशी होईल आणि पूर्वजन्मींच्या पापांचा प्रभाव कमी होतो. पिंपळ आणि वडाच्या झाडाची सेवा करावी. या दोन्ही झाडांच्या मुळाशी रोज पाणी द्या. या दोन्ही झाडांना हिंदू धर्मात देवाचे स्थान मानले जाते. या झाडांच्या सावलीत ध्यान व जप केल्याने देखील मनातील वाईट विचार नाहीसे होतात. पूर्वजन्मीचे पाप दूर होते. प्रत्येक अमावस्येला नऊ पिंपळाची झाडे लावावीत. असे नियमाने सात अमावस्या केल्यास पूर्वजन्मींच्या पापांपासून मुक्ती मिळते. अमावस्या, पौर्णिमा आणि अक्षय तृतीयेला गुप्तदान केल्याने जीवनातील त्रास कष्ट नाहीसे होऊन अक्षय फलप्राप्ती होते. सोमवारच्या दिवशी बेलाचे चौदा झाडे लावावीत. शुक्रवारी आवळ्याची नऊ झाडे लावावीत आणि शनिवारी आठ झाडे पिंपळाची लावावीत. असे कमीत कमी नव्वद दिवस नियमाने केल्यास पूर्वजन्मीचे पाप नाहीसे होते.